Audio Jungle. Audio Jungle.
नेते बदलले, पक्ष बदलले, परंतु विकास काय झाला नाही आणि पाणी काय आलं नाही. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झाल्या असता पेण तालुक्यातील वडखळ विभागामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे समीर म्हात्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. मागील वर्षामध्ये जी मेहनत आम्ही घेतली त्या पद्धतीने आजही अशीच पुढे मेहनत घेऊन विकास कसा होईल, पाण्याचा प्रश्न कसा सुटेल याकडे लक्ष दिले जाईल. वडखळ विभागामध्ये विकासाची गंगा आणण्याचा नेते मंडळींनी प्रयत्न केला, परंतु विकासाची गंगा काय आली नाही. जिल्हा परिषदचे उमेदवार समीर म्हात्रे यांनी एक निर्धार केला आहे, शेवटच्या टोकापर्यंत विकासाची कामे व्हायला पाहिजे असा आमचा निर्धार आहे. पाण्याच्या प्रश्नासाठी सातत्याने माझा प्रयत्न असणार. मागील काळामध्ये ज्या काही गरजा लागल्या त्या गरजा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवल्या व आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे जनतेचा विकास हाच आमचा ध्यास असणार आहे. त्यामुळे आमचा विजय नक्कीच असणार.
नाही, आज तुम्ही उमेदवारी फॉर्म भरलेला आहे, आणि नेमके कोणते मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
खरं म्हणजे मुद्दे तेच आहेत, नेते तेच होते गेली पंचेचाळीस वर्ष, फक्त मुद्दे तेच असताना त्यांना जे सोडवता आले नाहीत, जसे पाणी प्रश्न असून दे, आरोग्याची समस्या असून दे, रस्त्यांची जी दुरवस्था समस्या जी आहे ती, आणि विभागामध्ये जी रोगराई प पसरते याचे जे मूळ मूळ समस्या समस्या त्याच आहेत. गेली पंचेचाळीस वर्षांपासून समस्या त्याच आहेत, पण आता एक नवीन विचारांनी मी पुढे चाललेलो आहे आणि काही गोष्टी आपण वैयक्तिक ह्याच्यातून करून करून दाखवल्यात आणि त्याचा आदर्श आपण विभागात लोकांसमोर ठेवला आहे. आणि मूळ समस्या जी पाण्याची आहे, जी शुद्ध पाणी आपल्याला मिळत नाही आहे, त्या समस्येवरती माझा खास करून जास्त जोर असेल. कारण आमच्या विभागामध्ये खारेपाटामध्ये पाच जे जी लहान मुलं मृत्युमुखी पडली ती काविळीने मृत्युमुखी पडली आणि कुठेतरी मनाला खंत लागून गेली की विभागामध्ये प्रत्येकाच्याकडे पैसा आहे, प्रत्येकाकडे सर्व आहे, पण त्यांच्याकडे काहीतरी करायची विचार किंवा दानत नाही आहे. अशा विचारातून मी वडाव गावामध्ये ज्यावेळेला फिल्टर प्लांट चालू केला त्यानंतर मला आज आमच्या विभागात डॉक्टर सांगतात की समीर भाई, तुम्ही जे केलं ते उत्तम केलं. आमच्याकडे जे आरोग्याच्या तक्रारी यायच्या, कावीळीच्या असून दे किंवा अतिसाराच्या असून दे, या फार प्रमाणामध्ये कमी झाल्या. जवळजवळ कावीळ तर म्हणते की आम्ही या दिवसात कावीळ बघितली नाही आहे. तर मला खूप बरं वाटतं की मी कुठेतरी माझ्या समाजासाठी, माझ्या लोकांसाठी उपयोगी पडलो. आणि अशाच प्रकारचे मी प प्रकल्प आहेत ते माझ्या अकरा ग्रामपंचायतीमध्ये शंभर टक्के मी जिल्हा प्रमुख जिल्हा परिषद निवडून गेल्यानंतर शंभर टक्के मी ते पूर्ण करेन एवढी लोकांना शाश्वती देतो. आरोग्या बाबतीत विचार केला तर आपण पी एस सीमध्ये प्रा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येतो, पण तिथे डॉक्टर उपलब्ध असतात नसतात आणि सर्वच रोगांवरती ते उपचार नाही आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की पेणला शहरामध्ये आल्यानंतर देखील तीच परिस्थिती आहे, त्यांना अलिबागला जावं लागतं. आज जर स्वतंत्र भारत स्वतंत्र पंच्याहत्तर वर्ष झाली, अमृत महोत्सव साजरा केला, त्यानंतर देखील जर अशी परिस्थिती असेल तर कुठेतरी याला नवीन एक पायंडा घातला पाहिजे की प्रत्येक जे उप जिल्हा आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या आरोग्य केंद्रामध्येच आज आपण अत्याधुनिक सुविधा उपलब्ध केल्या, जसं एक्सरे असून दे, सोनोग्राफी असून दे किंवा म्हणजे इतर सिटी स्कॅनर असून दे, असं जर अत्याधुनिक प्रमाणे तिथे आपण केलं तर मला वाटत नाही की माझ्या ग्रामीण लोकांना शहरापर्यंत यावं लागेल, तिथे त्यांच्या आरोग्य समस्या नक्की दूर होतील. असे प्रमुख मुद्दे आहेत. आणि जो तरुण वर्ग मला सपोर्ट करतोय, आज विभागामध्ये आज एव एवढं खेळाडू आमच्याकडे क्रिकेट असून दे किंवा कबड्डी असून दे, पण तिथे त्यांच्याकडे एखादं स्वतःचं असं सरकारी ग्राउंड नाही आहे. लोक कोणाच्या शेतामध्ये खेळतात, कुठे शेतामध्ये कबड्डी करतात. तर माझं असं म्हणणं आहे की आपल्या विभागामध्ये एक क्रीडा संकुल असावं जिथे सर्व खेळांनी सुसज्ज असं क्रीडा संकुल असावं, तिथे माझ्या विभागातली लोक खेळावीत, माझ्या वयोवृद्ध लोक आहेत तिथे त्यांनी ते वॉकवेमध्ये चालावं, असा माझा पूर्णपणे विचार आहे आणि त्या देखील मी सत्यामध्ये उतरवणार आहे.
अ, समीर सर, एक शाळेचा एक मोठा प्रश्न आहे, जिल्हा परिषद शाळेच्या.
जिल्हा परिषद शाळेचा हा जो प्रश्न आहे हा केंद्र सरकार राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळे जो आता आपण भोगतोय, कारण जसं ते खाजगीकरण करत चाललेत ते कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि आम्ही आता वडाव शाळा जी शाळा आमची अगदी चार पट संख्येवरती आली होती, तर आम्ही वडावमधल्या तरुण मुलांनी म्हणजे सचिन ठाकूर भाई असून दे, आमचा सुजित भाई असून दे, आमचा इवन आमचे सर्व मित्रपरिवार असून दे, या सर्वांनी एकत्र येऊन, आणि आमच्या इथे आता अनिल मास्तर आलेले आहेत, त्यांनी पस्तीस वर्ष आज शिक्षण काम केलं आहेत, या सर्वांनी आम्ही एकत्र येऊन त्या शाळेमध्ये आज काम केलं. आजूबाजू लोकांना आम्ही जागृती केली की मराठी शाळेमध्ये आपल्या मुलांना तुम्ही टाका आणि ते सुविधा निर्माण केला. आज पस्तीस संख्या झाली आहे, म्हणजे एकमेव शाळा असेल वडाव विभागातली जी तरुणांनी सर्वांनी एकत्र येऊन आज चार पट संख्या होती ती पस्तीस केली. आणि आमचा मानस तोच असेल की मराठी शाळा जगली पाहिजे. मराठी शाळेमध्ये आपला गुणवत्ता शिक्षणाची मराठी शाळेत चांगलीच आहे, जे शिक्षक शिकवतात ते देखील उच्च शिक्षित असतात, त्यांना सरकारी बी एड बी एड असून दे असून दे एम कॉम असं काय तिथनं ते असतात, त्यामुळे शिक्षक आहेत. फक्त कुठेतरी मानसिकता लोकांची बदलायची आहे, ती आम्ही नक्की त्याच्यामध्ये आम्ही लोकांना जाऊन घरोघरी जाऊन त्यांची आम्ही म्हणजे काउन्सिलिंग करू, त्यांना आम्ही सांगू की मराठी शाळेमध्ये आपल्या पोरांना घाला आणि मराठी शाळेला नक्कीच आमचं समर्थन राहील.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.